नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकरी महायुती सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा बाळगून आहेत. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांचा शेतकरी कर्जमाफीला विरोध आहे, तर भाजप मात्र शेतकरी कर्जमाफीसाठी आग्रही असल्याची माहिती साम टीव्हीनं सूत्रांच्या हवाल्यानं आज दिली आहे. त्यामुळे दिवसभर ही बातमी चर्चेचा विषय ठरलेली. महायुतीमध्ये शेतकरी कर्जमाफीवरून मतभेद असल्याचं पाहायला सुद्धा मिळालं. मग अजित पवारांनी शेतकरी कर्जमाफीला विरोध का केलाय याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अलीकडेच अजित पवारांना पुणे जिल्ह्यातील दौंड येथील एका सभेत शेतकऱ्यानं कर्जमाफीची मागणी केली. त्यावेळी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेतील माझ्या भाषणात तुम्ही कधी कर्जमाफी ऐकलं का असा प्रतिप्रश्न करत कर्जमाफीला अजित पवारांनी नकार दाखवला. परंतु विधानसभा निवडणुकीत भाजपनं प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफ करू अशी ग्वाही देण्यात आलेली आहे. तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील चंद्रपूर असो की नाशिक जिल्ह्यातील प्रचार सभा असो, या सभांमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरं करण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे. त्यामुळे निवडणुकीत शेतकऱ्यांनी महायुतीला साथ दिली, आता दिलेला शब्द पाळा अशी मागणी निवडणुकीनंतर शेतकरी करतायत. तर भाजपच्या नेत्यांकडूनही कर्जमाफी करण्याची मागणी केली जाते आहे. विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात भाजपचे आमदार बबनराव लोणीकरांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कर्जमाफीच्या शब्दाची आठवण करून दिलेली. त्यासोबतच विरोधकांनीही कर्जमाफीवरून सरकारला धारेवर धरलेलं, त्यावर दिलेली आश्वासनं पूर्ण करू असा मुख्यमंत्री फडणवीसांनी विधिमंडळात शब्द दिला. पण आता मात्र राज्य सरकारच्या लाडक्या योजनांमुळे तिजोरीवर अधिकचा भार पडल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवारांचा शेतकरी कर्जमाफीला विरोध असल्याची माहिती समोर आली आहे. खरं म्हणजे निवडणुकीच्या आधी देखील अजित पवार शेतकरी कर्जमाफीसाठी अनुकूल नव्हते. अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केल्यावर पत्रकारांशी बोलताना कर्जमाफीवरून त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी देखील त्यांनी ऐपत पाहून खर्च केला पाहिजे असं सांगितलं होतं. तर विधानसभा निवडणुकांच्या नंतर राज्याला आर्थिक शिस्त लावावी लागेल अशा आशयाचं विधान करून अजितदादांनी इरादा स्पष्टच करून टाकलेला होता. त्यामुळे त्यांची आत्ताची भूमिका ही त्याच रेषेवरती जाणारी आहे. पण भाजपच्या नेत्यांकडून मात्र कर्जमाफीसाठी मनधरणी केली जाईल अशी शक्यता दिसतीये. भाजपचे प्रवीण दरेकर यांनी अजित पवारांशी चर्चा करून कर्जमाफीचा निर्णय घेऊ अशी माहिती अलीकडेच दिली होती. त्यामुळे महायुती सरकारमध्ये शेतकरी कर्जमाफीवरून मतभेद असल्याचं दिसतंय. आता महायुती सरकारकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पुन्हा एकदा पाणी फेरलं जाण्याची शक्यता मात्र या चर्चेमुळे निर्माण झाली आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी शेतकरी कर्जमाफीची मागणी राज्य सरकारकडे केली आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना त्यांच्या शब्दाची आठवण करून दिली आहे. खासदार सुळे म्हणाल्या, भाजपनं जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, तसंच शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस, तूर पिकाला हमीभाव देण्याचं आश्वासन सुद्धा पूर्ण करावं, अशी मागणीही खासदार सुळे यांनी केली आहे. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ करण्याचं आश्वासन दिल्यानं शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयाची प्रतीक्षा करतायत. कारण मागील 3 वर्षांपासून शेतकऱ्यांच्या शेतमालाला केंद्र सरकारच्या धोरणांमुळे किफायतशीर दर मिळत नाहीये. कापूस, सोयाबीन या प्रमुख राज्यातील पिकांसह अन्य पिकांचे दरही बाजारात हमीभावाच्या खालीच आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाची कसलीही हमी राहिली नाही आहे. परिणामी बँकेकडून घेतलेली पीक कर्ज पूर्णतः थकली आहेत. त्यामुळे बँका नव्यानं कर्ज द्यायला तयार नाही आहेत. शेतकरी या सगळ्या कारणांमुळे कर्जमाफीची आग्रही मागणी करतायत. परंतु कर्जमाफीवरून महायुती सरकारमध्येच आता मतभेद असल्यानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आश्वासनं हवेत विरण्याची शक्यता अधिक असल्याची चर्चा आता व्यक्त होऊ लागली आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला शेतकरी कर्जमाफीबद्दल काय वाटतंय? महायुती सरकार शेतकरी कर्जमाफी करेल का? अजित पवार शेतकरी कर्जमाफी करण्यासाठी राजी होतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं मत व्यक्त करा. मी सगळ्या कमेंट्स आवर्जून वाचत असतो. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.